baramatiloksabha मतदारसंघामध्ये आपल्याला मी नम्रपूर्वक सांगू इच्छितो की गेल्या पस्तीस वर्षामध्ये एकाच कुटुंबाची, परिवाराची सत्ता ही या baramatiloksabha मतदारसंघामध्ये आहे. परंतु जनतेच्या मूलभूत प्रश्नांकडे, विशेषतः शेती असेल, पिण्याचं पाणी असेल, नगरीकरणाच्या समस्या असतील, रेल्वेच्या समस्या असतील, रोजगाराच्या समस्या असतील, उद्योगाच्या समस्या असतील, या बाबतींकडे प्रचंड दुर्लक्ष त्या ठिकाणी झालेलं आहे. आपण भोरला गेलात, तिथल्या एम I D सीचा प्रश्न प्रचंड लोंबकळत पडलेला आहे. आपण दौंडला गेलात तर प्रदूषणाचा प्रश्न आहे. आपण खडकवासल्याला गेला तर नागरीकरणाचा प्रश्न आहे. बारामतीचा काही भाग असेल, इंदापूर दौंडचा काही भाग असेल, त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, दुधाच्या दराचा प्रश्न आहे. या सगळ्या बाबतींमध्ये जनता प्रचंड हैराण आहे. आणि दुर्दैवानं जे काल सत्ताधारी होते किंवा काल विरोधक होते ते दोन्ही लोक एकत्र येऊन लोकांपुढे अशा पद्धतीनं भांडण आता उभं करतायत की कोण म्हणते माझ्यावर अन्याय झाला, कोण म्हणतं माझं घर फोडलं, कोण म्हणतं माझा पक्ष पळवला. या सगळ्या मुद्द्यांशी सध्या baramatiloksabha मतदारसंघातल्या लोकांना काहीही देणं घेणं नाही. गेली पस्तीस वर्ष निरंकुश सत्ता ज्या कुटुंबाच्या ताब्यामध्ये दिली त्या सत्तेचा गैरवापर फक्त केला गेला आणि म्हणून पक्षांतर करायची, म्हणून आतापर्यंत फोडलेले पक्ष आहेत, आतापर्यंत त्रास दिलेले नेते आहेत, या सगळ्यांकडं त्या ठिकाणी लोकांचं लक्ष राहून राहिलेलं आहे. आणि baramatiloksabha मतदारसंघातल्या जनतेचं मात्र स्वतःच्या मूलभूत प्रश्नांकडे लक्ष आहे आणि त्याच्यावर काम करणारा संसद सदस्य या विभागातून जावा अशी त्यांची इच्छा आहे.
लोकांसाठी काय अपील असतं?
लोकांसाठी एकच अपील आहे, पस्तीस वर्ष तुम्ही बघितलीत, मूलभूत प्रश्न सुटले का? हा प्रश्न स्वतःला विचारा. जर तुमचे ते प्रश्न सुटले असतील तर या सगळ्या प्रश्नांवर पुन्हा एकदा नव्यानं मतं मागण्यासाठी ही लोक तुमच्याकडे काय येतात याचा एकदा मागोवा हा मतदारांनी घेतला पाहिजे. शेवटी तुमचं मतदान हे पवित्र असतं. तुमचं मतदान हे करत असताना तुम्हाला खूप यातना या ठिकाणी सहन कराव्या लागतात. तुमच्या पब्लिक ट्रान्सपोर्टच्या असतील, तुमच्या रोड ट्रान्सपोर्टच्या असतील, त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याच्या असतील, या सगळ्या बाबतींमध्ये आज जे गंभीर प्रचंड दुर्लक्ष झालं त्याचा परिणाम म्हणजे baramatiloksabha मतदारसंघामध्ये प्रचंड असंतोष हा त्या ठिकाणी आहे. त्याला वाट करून द्या आणि सात मेला तुम्हाला ज्यावेळेस बटन दाबायची वेळ येईल त्यावेळेस महेश सीताराम भागवत यांचं जे चिन्ह असेल त्याला तुम्ही मतदान करा. एक खात्रीनं सांगतो की उद्याची लोकसभा एका चांगल्या, जबाबदार आणि अभ्यासू व्यक्तीकडे तुम्ही त्या ठिकाणी सोपवणार आहात. तुमच्या कुठल्याही विश्वासाला तडा जाणार नाही याची खात्री मी आपल्याला देतो आणि आपल्याला विनंती करतो की कुठल्याही दडपशाहीला, झुंडशाहीला किंवा हुकुमशाहीला बळी न पडता आपलं मतदान त्या ठिकाणी ठामपणे करा आणि एका चांगल्या संसद सदस्याला त्या ठिकाणी निवडून द्या, हेच आवाहन मी करेन.